Guys, good afternoon. आता आम्ही चाललेलो आहे टँक रोडनी.
टँकर नाही पाण्याचं.
Tank road, tank road.
तेव्हा टँकर नाही जात पाण्याचं.
या टँक रोडनी पाण्याचे टँकर जातात, त्यामुळे टँक रोड.
पाण्याचे नाही जात.
असा असा विषय आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता भीमथडीला. टँक रोडनी चाललेलो आहे आता पुढं. काय म्हणशील, टँक रोड कसा आहे? स्मूथ आहे ना?
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा.
हा, चांगलं आहे. समोर आला बघा आता.
आता परत टँक रोड आलेला आहे पुढं. आता आम्ही भीमथडीला चाललेलो आहे. माझ्या बायकोला भूक लागलेली आहे.
पप्पा.
काय नॉर्मली बाहेरचं काय खात नाही एवढं, पण आज तिला जरा खाऊशी वाटलं. सकाळ थांबला जरा, ते तुझ्या आईची स्तुती करतोय ना मी. थांब जरा. तर ही काय एवढे बाहेरचं खात नाही नॉर्मली, पण आज तिला खाऊशी वाटलं, त्यामुळे मी सगळे कामधंदा सोडून चाललेलो आहे आता टँक रोडनी भीमथडीला. बघू आता तिथं भरपूर पदार्थ आहेत, गावाकडचे बनवलेले असतात, तर आपण तिथं ट्राय करू.
आम्ही सिटीत राहतोय, दुबईला राहतोय.
टँक रोड परत दाखवतो तुम्हाला आता.
बबली.
परत एकदा टँक रोड चाललेलो आहे आता आपण.
चल इकडे ये बबली. सरक बबलीला, बबलीला बाहेर पाहिजे.
पप्पा.
टँक रोडचा भरपूर मोठा इतिहास आहे.
सरक ना मा, त्याला घेऊ दे बबली. दे इकडे.
आलेला आहे.
इकडं बघा, इकडं अगस्त्य.
ते पण टँक रोड पाहून चाट पडलेला आहे. त्याला काय बोल शब्द सुचना. ते भरपूर बोलतो, पण आता ते टँक रोड पाहून गप बसलेला आहे. त्यामुळे त्याला आता बघू पुढं टँक रोड जर लक्षात आला तर ते बोलू शकतो. काय आहे नक्की टँक रोडचा विषय, हा?
इथून जाऊ शकतो टँक.
अरे जातो बाबा, इकडे ट्रेनिंगला, इकडे ग्राउंडवर, इकडं असा विषय असतो.
नको बा, मी पाण्यात.
बाबा, याचं ट्रेन टँक रोडवरून चला बरं.
आलेलो आहे शेवटी फायनल टँक रोड. हा टँक पाहिला का तुम्ही? मिलिटरीचा टँक आहे.
नाही, भीमथडीला चाललोय.
हा टँक, ह्याच्यात काय पाणी वाहत नाही बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल पाण्याचं वाहतूक होते ह्याच्यात. मिलिटरीचा एरिया आहे पूर्ण हा नेहरू मार्ग आहे. पण आता ॲग्रिकल्चर कॉलेजला जायचं आहे आपल्याला.
गेलो तर.
खडकी छावणीमध्ये पार्किंग केलेली आहे आम्ही. काय रे, काय होते? हा, इकडे बघ. अय, काय रे, इकडे गाड्याचे एवढे भरलेले आहेत की लय लोक. आज संडे आहे ना, त्यामुळं जबरदस्त गर्दी आहे. का रे अवनी? हा, अरे पटापटा बोलायचं. ते मागचा ब्लॉग बघत होते मी, त्यात तुम्ही काहीच बोललेलं नाही. गर्दी आहे ना आज? हा, अयो, एवढं जोरात फुल पार्किंग भरलं झालेलं आहे. फायनली या भीमथडी जत्रा चाललेलो आहे आम्ही. असली गर्दी इथं जबरदस्त. संडे आहे ना आज. आम्ही गाडी लय लांब लावलेली आहे म्हणून तरी टेन्शन नाही राहिलं आम्हाला. नाही तर इकडं आलो असतो तर गाडीच अडकली असती इथं पार्किंगला. पार्किंगच फुल आहे इथं.
इथून एंट्री करायची. अरे काय दमला का? हा, फायनली आम्ही भीमथडी जत्रापाशी आलेलो आहे आता. हा, कोणतं घ्यायचं? कॅश घ्यायचं का ऑनलाईन घ्यायचं? कॅशच घेऊ का ऑनलाईन घ्यायचं? फायनली आम्ही भीमथडी जत्रेची तिकीट का रे?
मला द्या.
60 रुपये तिकीट आहे. चला थांबा.
अरे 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 अरे.
<laughs> झाले का? थांबा थांबा. फायनली एंट्री केलेली आहे. फोटो काढता.
बघा काय म्हणतो ऋतुजन यांचं नाव काय आहे?
आनंदी दरवर्षी असतो इथं भीमथडीच्या यात्रेमध्ये.
मागवा, कारण नंदी बाबा त्यांच्या कष्टाला अपयश दाखवणार का दादा? त्यांच्या कामात अडचणी येतील का? अरे ते भरती होणार, हात लावू नका.
कसं आहे?
त्यांची भरती होईल का या वर्षी महादेवा? ही होणार.
दर्शन.
बोलवा मला कार्यात. हा, आनंद ना.
चला चला.
एक मिनिट बेटा.
फायनली आम्ही एंट्री केलेली आहे आता. आता डायरेक्ट आम्ही सध्याला भूक लागलेली आहे, त्यामुळं फूड सेक्शनला चाललेलो आहे. त्यानंतर आपण फिरूया.
म्हणलं लय स्लो चालली.
झालंय सगळं. किती ग्रॅम आहे? 1 kg आहे का? ओके. शेवयाचा स्टॉल आहे. आता मी शेवया घ्यायला आलो होतो. घे ना, कोणता घ्यायचं ते. आज संडेमुळे जबरदस्त गर्दी आहे आज इथं, उभं राहायला जागा नाही.
लास्ट राऊंड आहे ना?
हा ना, लास्ट राऊंड आहे, पण काय जबरदस्त अशी गर्दी इथं, काय लय अवघड झालेलं आहे. घेण्यासारखं भरपूर आहे वस्तू इथं. पण
गाडी खूप बाहेर लावली.
हा
अवनी त्याला सारखी बोलायची आणि तिला आवडते.
हा हा फूड स्टॉल. आता आम्ही डायरेक्ट फूड स्टॉल मध्ये एंट्री केलेली. चला स्ट्रेट, चला स्ट्रेट.
आपणास दिलेले जे I card असते ते कृपा करून आपण आपल्या नातेवाईकांना किंवा इतर कोणालाही देऊ नये.
हे बघा.
स्टॉलधारकांसाठी महत्वाची सूचना आहे, आपणास दिलेले जे I card आहे ते I card आपण इतर कोणालाही देऊ नये, अन्यथा ते I card आपले जप्त केले जाते. स्टॉलधारकांसाठी महत्वाची सूचना आहे, आपणास दिलेले जे I card आहे ते I card कृपा करून आपले नातेवाईक, मित्र परिवार यांना देऊ नये, अन्यथा तसे आढळल्यास आपले I card जप्त केले.
मांसाहारी जेवण. हे इथं जेवण घेऊन असं बसायचं आपल्याला. हा खेकडा, खेकडा सूप, खेकडा थाळी. इकडे इथे
चार वर्ष
पॉपलेट फ्राय, सुरमई फ्राय,
मला सुरमई फ्राय दे.
बोंगळा, पॉपलेट फ्राय.
फूड एरियामधील पश्चिम दिशेस जी कमान दिसते आहे त्या कमानीमधूनच आपण बाहेर जायचं आहे.
भीमथडी जत्रेची चिकन थाळी. वाट लागली बार काय एवढी गर्दी आहे इथं. जेवायला चांगलं आहे बाकी सगळं, पण गर्दी लय आहे इथं जबरदस्त.
कृपा करून आलेल्या मार्गाने परत जाण्याचा प्रयत्न करू नये.
ही बिर्याणी बघा याच्यात काय बिर्याणी आहे, काय कशी आहे रे, कशी आहे आवनी?
भीमथडी जत्रेमध्ये आलेल्या
झालं जेवण का रे दादा?
कृपया आपले स्टॉल स्वच्छ ठेवा.
कशी आहे, काय खायचं म्हणला बोल.
स्टॉलमध्ये कचरा राहणार नाही याची काळजी घ्या.
हा आईस्क्रीम कुठे आहे इथं? कुठे आहे आईस्क्रीम?
संपूर्ण कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा. कोणी.
एक नंबर थाळी आणलेली आहे बायकोने माझ्या. काय रे काय आहे?
भीमथडी जत्रेमध्ये आलेल्या सर्व बंधू आणि
काय काय थाळीचं नावच कळा ना.
खाल्लेलं जेवणाचे.
भगिनींसाठी महत्वाची सूचना आहे.
जबरदस्त थाळी दिसायला दिसते, पण झाली आमची जबरदस्त अशी गर्दी बघून घ्या तुम्ही.
जर आपणास बाहेर पडायचं गेट असेल तर एक्झिट गेटमधूनच आपण बाहेर जायचं आहे.
नॉनव्हेज कडे समजा जास्त गर्दी आहे मांसाहारीमध्ये.
कृपा करून आलेल्या मार्गाने कोणीही परत जाऊ नये.
चला आता आपण डायरेक्ट बाहेर जाणार आहे. आज संडे आहे, जबरदस्त गर्दी आहे, पाहण्यासारखं भरपूर आहे, पण आता काय बोलणार त्याला. आईस्क्रीम घ्यायला आलेलो आहे आम्ही आता. इथं लस्सी आहे.
चला लस्सी.
हा घेतलाय मिल्क होता. हो धरा ना, मिक्स द्या ना 5. हा हो झालं ना चालू. हो धरा 5 द्या मिक्स, झालं चालू.
ए पान पसंत.
हा मला पण मिक्स घ्यायची. हे पान पसंत आहे. आता कसे आहे काय माहिती, कसे आहे रे पान पसंत?
किती झाले?
4 झाले, अजून 2 द्या.
चार झाल्या.
मिक्स वाल्या 2 द्या. मिक्स वालेच घ्यायची ना रे?
हा.
ओके ठीक आहे. हा 5 अजून एक द्या.
लस्सी आणि एक सुट्टा आहेत का? नाही, चल करतो.
6 झाले. दर केलाय प्ले. आता उलटा कर. हो आता बघा. धर.
आता बघा ना.
आता बघा ना, धर. पाय घेतो, पाय पाय. इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे इकडे. मस्त भीमथडी. ठेव का? फायनली एक्झिट भीमथडी जत्रा का रे? एक्झिट. चलो.
सर्व बंधू आणि भगिनींसाठी महत्वाची सूचना आहे.
अरे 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 अरे, काय काय हं? काय रे, व्हिडिओ चालू आहे का?
जर आपणास बाहेर पडायचं
गार्डनला
हो.
असेल
ते नाही का ते वाघेश्वर
हा
तर एरियामधील पश्चिम दिशेस
मंदिर पुढे ते जाऊ.
हा हा बरं चालतंय,
जे एक्झिट गेट आहे त्या एक्झिट गेट मधूनच आपण बाहेर पडायचं आहे, जेणेकरून आपण.
चला. पॉवर
चिकूचं झाड काय ताई, झाड घ्यायचं होतं.
फायनली आता आम्ही चाललेलो आहे. झाली का भीमथडी जत्रा बघून? हा बलूनची खरेदी चालली का रे? ओके घ्यायचं. अरे बाबा,
होय, ते गेलं. काय गाडी सुटला, गाडी सुटला तुला.
हा तुटला का? हिचा हिचा राहिलाय का? यांनी गाडी बघ कुठं घातली.
तो कसला उडतोय बघ ना तो पण.
गेला आता. काढा मंडई.
1 2 3 4 आणि 5
5
आवनीचं पण आहे का?
आणि तिचं पण आहे ना.
सहा.
6.
ए इकडे बघ, इकडे बघ. काय रे दादू, कशी होती भीमथडी? हा
एक नंबर.
4 नंबर होते. हा 5 नंबर.
10 नंबर.
100.
मेट्रोने चाललोय आता आम्ही भीमथडीचे मसाले आणायला. का रे तिकडे एवढे मसाले होते तरी आम्ही घेतले नाही. हा ओके का? काय आलं? हे खाली नाही यायचं तर उलट नाही यायचं.
तशी का होत चक्कर येते.
आलो आहे पुण्याला मंदिरा.
काय आणायला आलाय मंडईला?
नाही माझं.
सुरेश भेळ मसाले.
हा, मसाले.
मसाले आणायला शेवटी. हा, भेळ घ्यायची का रे खायला इथं?
नको.
काय वाटतं तुला? लय गर्दी इथं जबरदस्त.
हा.
रविवार पेठेत आलेलो आहे आपण आता. आणि फरसान, सुरेश भेळ आणि फरसान. रविवार पेठेत एंट्री केलेली आहे आपण. हे पण आहे फरसान परदेशी गिफ्ट हाऊस आहे इथं.
परसाद नाही, ते परदेशी आहे.
हे बाकीच्या गोष्टी हे काय, आम्ही भीमथडी सोडून बाकीची दुसरीच थडी करीत बसलोय का रे? हां, काय वाटतंय? लिंबू पण आहे तिथं बघा, तरकारी पण आहे जबरदस्त अशा रीतीने. डेपो, टी डेपो आपला प्रकाश मसाले.
खायला घ्यायचं काय?
आपले मसाले इथून घेतो आपण मसाले दरवेळेस. चला,
खायला काय?
हा, बस.
कांदा मसाला पॅकेट. बोल रे दादा, अजून काय? फायनली एवढे मसाले घेऊन झालेत आपले का रे? हा, आता आपण मध्ये आपण जरा थोडं
हे बघा सर माजला.
एक्सपेरिमेंट करू. हा, जरा साईवडीवाले हे रिक्षा आहे पुण्यातली का रे अशी.
उचलायचं नाही, उचलायचं.
ओके, चला चला. फायनली मसाले वगैरे घेऊन आता मेट्रोतून बाहेर पडलेलो आहे आम्ही. आता जिल्हा न्यायालयाला इकडे गर्दीच नाही आहे अजिबात, पूर्ण मेट्रो स्टेशन खाली आहे. हा झोपलाय बघा, झोपला झोपला झोपला. <laughs> मेट्रो गार्डन, हा बघा इकडे चला. गार्डन मध्ये बसलेलो आहे आम्ही आता मेट्रोच्या परत एकदा. लास्ट टाइम आलं
ए पोरं कुठे आहेत?
इथं प्री वेडिंग चाललेलं आहे.
तो का तिथं आहेत?
मेट्रोचं गार्डन आहे इथं.
काय बघते माझ्याकडं?
इथं प्री वेडिंग चालू आहे, इथं फोटोशूट.
त्याला परत औषध आणि मग सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाइम चालू.
नवरदेव नवरी काय आहे इथं, कसला फोटोशूट चाललाय जबरदस्त.
कुणाचा मम्मीचा फोन आलता का?
मस्त गार्डन आहे इथं, बसायला निवांत एकदम.
काय त्याला चारलं मग त्याला
नाही नाही, त्याला भूक लागली असेल ना, भूक लागली त्याला.
अगं ह्या दोघी काय करतात मग?
हातूर होत ते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा.
चला गाईज, आता जेवण झालेलं आहे. फुल्ला भीमथडी छोटा कुठे आहे? छोटा काय करतोय? भीमथडीहून आता जेवण वगैरे करून निघलेलो आहे घरी आता. काय रे दादू, भेटू मग आता पुढच्या ब्लॉगला. डायरेक्ट लॅम्बोर्गिनी आणणार आहे का नाही पुढच्या ब्लॉगला. चला मग बाय बाय करे दादा. काय.